नमस्कार, आज आपण एकदम चटपटीत अशी चना मसाल्याची रेसिपी पाहणार आहोत. चला तर आता आपण रेसिपीला सुरुवात करूयात. इथे मी साधारण 1.5 कप एवढे चणे रात्रभर पाण्यामध्ये भिजत ठेवले होते. रात्रभर पाण्यामध्ये आपले चणे व्यवस्थित भिजलेले आहेत. आता यातलं पाणी काढून घेऊयात व हे सर्व मी कुकरमध्ये घातलेलं आहे. यामध्ये मी 1 कप एवढं पाणी आणि चवीप्रमाणे मीठ घालत आहे. 1.5 कप चण्यासाठी इथे मी 1 कप पाणी घेतलंय व चवीप्रमाणे आपण यामध्ये मीठ घालणार आहोत. आता आपण याच्या कुकरला मीडियम फ्लेमवर 3 शिट्ट्या काढून घेणार आहोत. हाय फ्लेमवर 1 शिट्टी आणि 2 मीडियम फ्लेमवर आपण शिट्ट्या करून घेतलेल्या आहेत. आता आपण कुकर खोलून बघूयात. आपले सर्व चणे व्यवस्थित शिजलेले आहेत. तुम्ही चेकसुद्धा करू शकता. आता आपण याचा मसाला तयार करून घेऊयात. इथे मी एका मिक्सरच्या जारमध्ये एक मीडियम साईजचा उभा चिरून घेतलेला कांदा घातलेला आहे. एक मीडियम साईजचा टोमॅटो क्यूबमध्ये कट करून इथे मी घेतलेला आहे. थोडंसं आलं आणि 10 ते 15 पाकळ्या लसूण घेतलेला आहे. आलं, लसूण, कांदा आणि टोमॅटोची पेस्ट आपण तयार करून घेऊयात. आता इथे मी साधारण 2 मोठे चमचे दही घेतलेलं आहे. यामध्ये 1 टेबलस्पून मी मिरची पावडर घेतलेली आहे. थोडीशी हळद घालूयात. अर्धा चमचा इथे मी जिरेपूड घेतली आहे व अर्धा चमचा आपण गरम मसाला घालणार आहोत व अर्धा चमचा इथे मी धनेपूड घालत आहे. हे सर्व मसाले आपण दह्यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. जर तुम्हाला दही वापरायचं नसेल किंवा दही अवेलेबल नसेल तर तुम्ही इथे हे सर्व मसाले 2 चमचे पाण्यामध्ये सुद्धा व्यवस्थित मिक्स करून घेऊ शकता. दह्याच्या ऐवजी तुम्ही पाणीसुद्धा वापरू शकता. हे सर्व मसाले आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. आता इथे मी एक कढई गरम करायला ठेवलेली आहे. यामध्ये साधारण 2 चमचे एवढं तेल घेतलेलं आहे. तेल आपल्याला व्यवस्थित गरम करून घ्यायचं आहे. मग आपण यामध्ये सर्व खडे मसाले घालूयात. इथे मी 1 चमचा जिरं, 2 मोठी वेलची, थोडीशी दालचिनी, तमालपत्र, 3 लाल सुक्या मिरच्या आणि 3 ते 4 लवंग घेतलेले आहेत. तुम्ही ते तुमच्या आवडीचे गरम मसाले वापरू शकता.
तेल व्यवस्थित गरम झालं की मग आपण यामध्ये हे सर्व खडे मसाले घालूयात. एक मिनिटभर मीडियम फ्लेमवर आपण हे तेलामध्ये छानपैकी परतवून घेणार आहोत. या मसाल्यांमुळे या चना मसाल्याची चव अतिशय अप्रतिम अशी लागते. सर्व मसाले तेलामध्ये व्यवस्थित परतवून झाले की मग आपण यामध्ये दह्यामध्ये आपण जे सर्व मसाले मिक्स करून घेतलेले आहेत ते सर्व इथे फोडणीमध्ये घालणार आहोत. सर्व व्यवस्थित मिक्स करून घेऊयात व यानंतर आपण कांदा, टोमॅटो, आलं आणि लसूणची जी पेस्ट तयार करून घेतलेली होती ती सुद्धा आपण इथे घालणार आहोत. आता आपण हे सर्व व्यवस्थित मिक्स करून घेऊयात व याला छानपैकी तेल सुटेपर्यंत हे सर्व मसाले आपल्याला मीडियम फ्लेमवर व्यवस्थित परतवून घ्यायचे आहेत. मसाला आपण जेवढा व्यवस्थित परतवून घेऊ तेवढीच भाजीची चव अतिशय अप्रतिम अशी लागते. इथे आपण मीठ घातलेलं नाहीये कारण चणे शिजवताना आपण मीठ वापरलं होतं. आपला मसाला छानपैकी तेल सुटेपर्यंत व्यवस्थित परतवून झालेला आहे. आता आपण यामध्ये शिजवून घेतलेले चणे घालूयात. चणे घातल्यानंतर मीडियम फ्लेमवर 3 ते 4 मिनिटं आपण हे व्यवस्थित उकळून घेणार आहोत. तुम्हाला याची ग्रेव्ही कितीपर्यंत हवी आहे तेवढं पाणी तुम्ही यामध्ये घालू शकता. एकदा अशा प्रकारे चणा मसाला तयार करून पहा, चवीला अतिशय अप्रतिम लागतो. जर तुम्हाला ही रेसिपी आवडली तर प्लीज लाईक करा, शेअर करा, Satarkar madhuri या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा, जेणेकरून अशाच पद्धतीच्या नवनवीन चटपटीत रेसिपीज तुम्हाला पाहायला मिळतील व अशा झणझणीत अशा शाकाहारी भाज्या आपल्या चॅनेलवर अपलोड केलेल्या आहेत, त्यासुद्धा तुम्ही शाकाहारी भाज्या तसेच Veg recipes या प्लेलिस्टमध्ये जाऊन पाहू शकता. व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता आपला चटपटीत असा चणा मसाला एकदम रेडी आहे. व्हिडिओ आवडला तर कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.